नमस्कार, मी दत्तात्रय राठोड Banjara Live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. परभणीत जास्तीत जास्त मताधिक्याने माननीय संजय जाधव यांना निवडून आणू, माननीय रामप्रसादजी बोर्डीकर. सोमवारी तारीख एक येथील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयात पार पाडलेल्या भाजप शिवसेना कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात लोकसभा निवडणुकीसाठी युतीचा प्रचाराचा नारळ फोडण्यात आला. कार्यक्रमात शिवसेनेचे उमेदवार व विद्यमान खासदार संजय जाधव, माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, आमदार राहुल पाटील, भाजप जिल्हा अध्यक्ष अभय चाटे, रबदडे मामा, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष वसंत शिंदे, समीर दुधगावकर, खंडेराव आघाव, लिंबाजी पुंजारे गुरुजी, शिवाजीराव देशमुख आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मार्गदर्शन करताना रामप्रसाद बोर्डीकर यांनी जिंतूर विधानसभा मतदारसंघातून जास्तीत जास्त मताधिक्य देऊन संजय जाधव यांना निवडून आणू असा विश्वास दिला. खासदार जाधव यांनी पंतप्रधान मोदी यांनी केलेला विकास व परभणी मतदारसंघात केलेल्या विकास कामांचा लेखाजोखा मांडून आमदार भांबळे यांचे नाव न घेता त्यांच्यावर मागच्या आघाडी सरकारवर जोरदार टीका केली. मोदी सरकारच्या काळात रेल्वेची डबल लाईन, पासपोर्ट काढण्याची सुविधा, सचखंड एक्सप्रेस सेलू थांबा, जिल्ह्यातील प्रमुख रस्त्यासह तालुका अंतर्गत पाचलेगाव, निवळी, वालूर मार्गे सेलू व इतर रस्त्यांची कामे मार्गी लागली. काँग्रेसच्या काळात जे झाले नाही ते आता मोदीच्या काळात होणार असा आशावाद व्यक्त केला. कार्यक्रमात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनेक कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश केला. मेळाव्यास रामप्रसाद बोर्डीकर यांच्या समर्थकासह तालुक्यातील युतीचे कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Ramdas Ade, Banjara live Marathwada bureau chief.
कि नरेंद्र मोदी साहब ने जो काम किए, सत्तर साल के इतिहास में किसने काम नहीं किया। सऊदी के यहां राजे आए थे अपने यहां, सत्तर साल के सत्तर साल में जो वोट मुस्लिम और दलितों का लेते सियासत की, उनके कभी दिमाग में नहीं आया। परसों आपने मोदी साहब के निमंत्रण पे सऊदी के राजे आ गए और उनको उन्होंने बोले कि मेरे भारत को, इतना बड़ा भारत बड़ा देश है, उसमें हज को जाने के लिए सिर्फ एक ही लाख का कोठा है। ये ख्याल में लो।
कार्यकर्त्याची बैठक झालेली आहे, याच्या समोर आपली रणनीती काय असेल?
ह्याच्यासमोर आता आज प्रचाराला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली आहे. आगे आगे देखो होता है क्या, कारण शिवसेना भारतीय जनता पार्टी महायुतीचा उमेदवार म्हणून मला ज्या दिवशी पक्षाने उमेदवारी जाहीर केली त्या दिवशीपासून आत्तापर्यंत सगळी रचना मांडणी करण्यामध्ये गेला आणि आज खऱ्या अर्थानं प्रचाराची सुरुवात झाली. आज सकाळपासून आम्ही धर्मापुरी येथील देवीच्या जागृत देवस्थान मंदिरात तुळजाभवानी मातेला वंदन करून आज प्रचाराची सुरुवात करून आणि आज जिंतूरमध्ये पहिली त्या प्रचाराच्या सभेची सुरुवात झाली. परभणी जिल्ह्याच्या इतिहासामध्ये गेल्या एकोणीसशे एकोणनव्वदपासून आज तागायत शिवसेनेचा खासदार कायम आहे. आणि आज मला एका गोष्टीची कमाल वाटत होती की ए बी पी न्यूजवाला नेल्सनचा रिपोर्ट की इथं राष्ट्रवादी विजय होणार आणि ऐका, महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीसपैकी चाळीस खासदार महायुतीचे आहेत. मला सांगा, परभणी जिल्ह्याच्या इतिहासामध्ये एकोणीसशे एकोणनव्वदपासून आजपर्यंत दोन जरी खासदार आले तरी पहिला शिवसेनेचा, चार जरी आले तरी शिवसेनेचा, पाच जरी आले तरी शिवसेनेचा खासदार परभणीचा पक्काच. आता चाळीस येऊन परभणी नाही का? म्हणजे हे अहवाल खरा आहे का खोटा आहे तुम्ही समजून घ्यायचं.
चला ना, चला.
सर, याच्यानंतर आपल्या कोणत्या कोणत्या सभा होणार आहे आणि कुठं कुठं होणार आहे?
आता सेलूला आहे, चला.
नाही नाही मोठी उद्धव साहेबा उद्धव साहेबाचे किंवा बीजेपी
मोठी सभा पंधरा तारखेला उद्धव साहेबांची आहे, मुख्यमंत्र्याची सभा आहे, त्याची तारीख फिक्स व्हायची आहे.
आणि बीजेपीचे कोणी स्टार प्रचारक?
पंकजाताई मुंडेंची सभा आहे, जिंतूरमध्ये आहे, गंगाखेडमध्ये आहे. संजय राठोड जे या राज्याचे महसूल राज्यमंत्री आहेत त्यांची सभा आहे. या राज्याचे कॅबिनेट मंत्री राम शिंदे साहेबांची सभा आहे. आणखीन काही बरेच आहेत जेणेकरून त्या सगळ्याच्या सभा ह्या ठिकाणी होणार आहेत. त्यामुळे एक जिल्ह्यामध्ये एक चांगलं वातावरण.